नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक चार हजार बासष्ट क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर चौदाशे. बाजार समिती अकोला, आवक अकराशे तीस क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक तीन हजार पाचशे बेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दीड हजार, सर्वसाधारण दर एक हजार. तसेच बाजार समिती सातारा, आवक दोनशे ऐंशी क्विंटल, किमान दर आठशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर तेराशे. बाजार समिती सोलापूर, आवक सोळा हजार दोनशे अडतीस क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर अडीच हजार, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. तसेच बाजार समिती येवला, आवक दोन हजार क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार चारशे पंचवीस, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक सातशे क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे दोन, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास. तसेच बाजार समिती लासलगाव निफाड, आवक चारशे साठ क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर चौदाशे अठ्ठ्याहत्तर, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर. बाजार समिती नागपूर, आवक तीन हजार क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर सोळाशे. तसेच बाजार समिती मनमाड, आवक दोन हजार क्विंटल, किमान दर चारशे एकवीस, कमाल दर एक हजार चारशे चौदा, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. तसेच बाजार समिती जालना, आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर एकोणावीसशे, सर्व.